हॅलो सखींनो, स्वागत आहे तुमच्या Queen Fashion designer या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण शिकणार आहोत छत्तीस साईजची princess cut blouse stitching. Video आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण पाहू शकता प्रिन्सेस कटचे जे आपण कटिंग केलेले पार्ट्स आहेत त्याला आपण फॅब्रिक अस म्हणजे अस्तर आणि जे मेन आपलं फॅब्रिक आहे ते अटॅच करून घेऊयात. व्यवस्थित सगळीकडून असे आपल्याला शिलाई मारून हे जॉईन करून घ्यायचं आहे. जो साईडने आपला एक्स्ट्रा फॅब्रिक राहिलेला आहे ते आपण कट करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते कट करून घ्या एक्स्ट्रा फॅब्रिक. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, आपण एक्स्ट्रा फॅब्रिक कट केल्याच्या नंतर ते व्यवस्थित शेप आपला दिसतो आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या टक्स वगैरे आपण कसे टाकणार आहोत हे याच्यामध्ये पाहणार आहोत. टक्स कसे जॉईंट करायचे ते प्रिन्सेस कटचे. हेही पार्ट आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेऊयात. वेल्वेटचा कपडा अनेकदा स्टिच करताना थोडासा असा घसरला जातो, तर त्यासाठी तुम्ही टोचणी पिनसुद्धा वापरू शकता. टाचणी पिन वापरल्याने व्यवस्थित स्टिच होऊन जाईल, म्हणजे आपल्याला व्यवस्थित स्टिच वगैरे करता येतं. पुढे आपण पाहूयात व्यवस्थित आपल्याला हे दोन्ही पार्ट व्यवस्थित टक्स वरचा एकावर एक ठेवून व्यवस्थित स्टिच करायचा आहे. आणि हे स्टिचिंग करताना जास्त कपडा ओढ ओढायचा नाही किंवा खेचायचा नाही. यावरती आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, हे असं जॉईंट करून घेतल्याच्या नंतर हे असं दिसतं आहे. अगदी अशाच पद्धतीने तुम्हीही जॉईन करून घ्या, स्टिच करून घ्या. तुम्ही पाहू शकता आता मी दुसरा पार्ट देखील हा स्टिच करून घेत आहे. याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितच ठेवाय कापड व्यवस्थितच ठेवून स्टिच करायचं आहे.
याला देखील आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. नवीन शिकणाऱ्यांसाठी सुद्धा ही खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कटची स्टिच करण्याची. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित हे सुद्धा आपलं स्टिच झालेलं आहे. आता आपण अर्धा इंचाची त्याला पट्टी जॉईन करून घेणार आहोत. पाहू शकता उंची मी तेरा इंच आहे घेतलेली, त्याला अर्धा इंच आणखी पट्टी खालची जॉईन केल्याच्या नंतर ते साडेतेरा इंच उंची होईल. तुम्हाला जशी उंची हवी आहे त्या उंचीप्रमाणे तुम्ही व्यवस्थित तुम्ही पट्टी तशी लावून घेऊ शकता. तुम्हाला जास्ती हवे असेल तर तुम्ही जास्तीची लावू शकता किंवा तुम्ही त्या पट्टी न लावता अर्धा इंचाची क्रॉस पट्टीही जॉईन करू शकता. बघू शकता तुम्ही. आता यावरती आपल्याला एक दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्याच्या नंतर हे मागच्या साईडने आपल्याला फोल्ड करून एक शिलाई आणखी एक मारायची आहे. क्रॉस पट्टीसारखी तुम्हाला जर बेल्ट ब्लाऊज हवा असेल, princess cut बेल्ट ब्लाऊज, तोही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तो तुम्ही नक्की पहा. पाहू शकता तुम्ही, मी अर्धाच इंचाची पट्टी जॉईन करून घेतलेली आहे. पहिली आपली उंची साडेतेरा होत तेरा होती, आता आपली उंची साडेतेरा झालेली आहे. आता आपण हुक लूप पट्टी बनवून घेऊयात. हे पाठीमागच्या गळ्याचे उरलेले फॅब्रिक जे आहे कटिंग केलेलं गळा तेच यूज करणार आहे मी. हे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे असं फॅब्रिक ते पट्टी जॉईन करून घ्या. हे जॉईन केल्याच्या नंतर आपल्याला याला तीन फोल्ड म तीन फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही मी कशी शिलाई मारून घेतलेली आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडलाही पट्टी लावून घ्यायची आहे, लूप पट्टी. आपलं काय होतं, ज्या बाजूने हुक लावायचे आहे हुक ती आतल्या बाजूने फोल्ड करावी लागते पट्टी, आणि ज्या बाजूला आपल्याला लूप बनवायचे आहेत हुकचे त्या बाजूला आपल्याला बाहेरच्या साईडने फोल्ड करून घ्यायची असते पट्टी. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
ही लूप लूप पट्टी फक्त आपण जॉईन करून घ्यायची आहे. याला जे लूप्स आपण बनवणार आहोत ते पायपिंग केल्याच्या नंतर व्यवस्थित मेजरमेंट टाकून बनवायचे आहेत, स्टिच करायचे आहेत.